तर हाय गायज, कशात तुम्ही? मजेतच असाल. तर आज आम्ही चाललो आहे गरवीने खेकडी पकडायला. मी, पप्पा आणि आमचा एक केतन आहे, तो चाललो आहे. तिघं चाललो आहे आम्ही आज पिसईच्या नदीला चाललो आहे गरवीने खेकडी पकडायला. तर व्हिडिओमध्ये सोबतच राहा. तर बघूया कसे पकडतात हे दोघं. मी फक्त व्हिडिओ काढणार आहे आज. तर भेटूया. तर केतनदा आणि पप्पा गरवी घेऊन आहेत पुढे, त्यांच्या पाठोपाठ जात आहे. ही नदी आहे, ही नदी आमची अनोळखी नदी आहे. आम्हाला ही नदी माहितीच नाही. तर पुढे केतनदा, त्यालाच माहिती आहे नदी. त्याची ही सासरवाडी आहे. तर आपण त्यांच्या पाठी पाठी जाऊया. गरवीत किरवा आलेला आहे तो बघा. पानाच्या इथे किरवा आहे. तर इथे खेकडा आलेला आहे. व्हिडिओमध्ये दिसत नसेल तर बघा, थोडासा दिसतोय. केतनदाने घालवलाय किरवा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
केतनला भेटलाय किरवा, बघतोय तो हाय काय. किरवा पळाला.
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं।
पप्पांना भेटला एक किरवा, यांच्या हातात आहे.
हे पण मोठी आहेत.
आम्ही आलो होतो नदीवरती आणि आम्हाला छोटी छोटी मुलं भेटली, पाचवी सहावीची. दाखवतो तुम्हाला. हे बघा, छोटी मुलं आहेत तिघं, मासे पकडतात.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
तर पप्पांना भेटला किरवा, गिरवी तर भेटलाय त्यांना, छोटासा आहे. पिशवीमध्ये टाकतात. बघ, मोठी भेटले. तर शेती बघू शकता, पूर्ण भात लागलं इकडे आणि इकडे मासे खेकडी पकडतात. केतनदा इकडे आहे. तर मित्रांनो पाहू शकता इथं खुबं बघा किती ते खुबे बघा, इथे एक आहे, इथे पाण्यात आहेत आणि माझ्या हातात पण आहेत. जमवतो, दाखवतो तुम्हाला. बघा किती खूप सारे भेटलेत, मोठे मोठे आहेत. इथे पण आहेत. इथे मी खुबे जमवतोय आणि इकडे किरवी पकडतात. तर आपण टाकूया पिशवीत. पिशवीवरती दगड ठेवले कारण की त्याच्यात खेकडे आहेत, जातील काय बघू शकता. मी खुबे भरपूर जमवले. खेकडा वरती आलाय, आतमध्ये भरपूर खेकडे आहेत. तर जाऊया वरती यांच्यासोबतच. बघा इथे पण एक आहे. खेकडी काय जास्त नाही भेटलेत, पण मला खुबे भरपूर भेटलेत. नदी बघा.